नमस्कार. घरात आल्यानंतर निरूपाला सर्व काही आठवत असतं, त्यामुळे निरूपाला खूप मोठा धक्का बसलेला असतो. निरूपा म्हणत असते, आता जे काही चालू आहे ते खरोखर माझ्यासाठी एक स्वप्नासारखं आहे. देविकाने पार्लर विकलं. मीरा सत्याला म्हणत असते, सासूबाईंची ही अवस्था मला नाही बघवत. त्यावेळेला आजी मीराला बोलते, खरं सांगू का मीरा, आजपर्यंत निरूपाला मी एवढं शांत नाही बघितलं जेवढं आज बघितलंय. मला खरंच खूप वाईट वाटतं गं तिचं, पण काय करणार, देविकासारखी सून तिने शोधून काढली म्हटल्यावरती असंच होणार ना. आता तर मला काहीच कळत नाही काय करावं ते, पण मी मात्र आता शांत नाही बसणार. त्या देविकाला मी खडसून उत्तर विचारणारच आहे. तेव्हा मीरा बोलते, ते सर्व जाऊ देत आजी, आता आपल्याला सासूबाईंना जपलं पाहिजे. त्याच वेळेला लगेच आजी निरूपाजवळ जाते आणि निरूपाला म्हणते, निरूपा अगं कशाला विचार करतेस? तेव्हा निरूपा अगदी ढसाढसा रडायला लागते, आजीला मिठी मारते आणि त्यावेळेला आजीचे सुद्धा डोळे भरतात. आजी निरूपाला बोलते, निरूपा कळतंय मला तुला किती त्रास होतोय ते. तेव्हा लगेच निरूपा बोलते, खरं सांगू का सासूबाई, आज मी हरले. आज देविकाने चक्क मला हरवलंच. त्या पार्लरवालीने जेव्हा माझा सगळ्यांसमोर अपमान केला तेव्हा मात्र मला मेल्याहून मेल्यासारखं झालं. मी तुम्हाला सांगू शकत नाही माझी काय अवस्था झाली ते, पण आज मात्र मी हरले म्हणजे हरले. तेव्हा मात्र मोठ्याने मीरा बोलते, सासूबाई तुम्ही असा विचारच का करताय? तुम्ही असा विचारच करू नका. एक गोष्ट लक्षात ठेवा सासूबाई, देविकाने हे सर्व जे काही केलं ते चुकीचंच केलं, पण तिच्या या एका निर्णयामुळे आपलं हे घर तर वाचलं. तिने आपल्या घराचा विचार केला, आपल्याला दुसरी बाजूसुद्धा बघितलीच पाहिजे ना. तेव्हा निरूपा बोलते, पण खोटं बोलून केलं ना तिने हे सर्व, आणि त्यासाठी तिला मी कधीच माफ करणार नाही. आता ती जे काही वागले ना त्याची शिक्षा मात्र तिला मिळणारच, आणि त्यासाठी मी तिला कधीच माफ करू शकत नाही. तेव्हा मात्र निरूपाचे डोळे चांगलेच भरलेले असतात. त्यावेळेला सत्या बोलतो, निरूपा हे सर्व तुझ्यामुळेच झालंय. खरं सांगायचं तर त्या बबड्याला आणि त्या बबडीला तू जरा जास्तच सैल सोडलायस. तुला कितीतरी वेळा मी सांगण्याचा प्रयत्न केला, निरूपा अगं जरा सुधार, पण नाही, तुझं मात्र सुधारण्याचं अजिबातच काहीच दिसत नाही वळण. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, सत्या मगातपासना तुझी बकबक ऐकून घेते, म्हणजे तुला काय वाटलं मी काय तुझ्या बोलण्यामध्ये गुंतले का? हे बघ, तू मला काही सांगायची गरज नाही.
तेव्हा लगेच सत्या म्हणतो, घ्या पालत्या घड्यावर पाणी. या बाईशी ना बोलून काहीच अर्थ नाही, कारण हिला काही गोष्टी कळणारच नाहीत. अगं धूमकेतू, ही त्या लायकीचीच नाही आहे, बघितलंस ना? तेव्हा लगेच मीरा बोलते, तुम्ही जरा शांत बसाल का? तुम्ही का असं वागता? एखाद्याच्या मनस्थितीचा तरी विचार करा, प्लीज जरा शांत बसा. त्यावेळेला आजी बोलते, सत्या तू जरा गप्प बस. त्यावेळेला सत्या बोलतो, हो मी गप्पच बसतो, मी काहीच बोलत नाही आणि मला काही बोलायचं सुद्धा नाही. आता एक गोष्ट मात्र मला कळून चुकले, ती म्हणजे कितीही काही झालं तरी सुद्धा तुमचा माझ्यावरती विश्वास नाही आहे. तेवढ्यात निरूपा बोलते, गप्प बस ना रे, गप्प बसायला काय घेशील? खरंच माझं डोकं फिरलंय आता, प्लीज आणखीन डोकं फिरवू नकोस. त्यावेळेला लगेच मोठ्यानी मीरा बोलते, बाईसाहेब तुम्ही जरा शांत व्हा, मला कळतंय तुमचं काय झालंय ते, पण तुम्ही जरा शांत बसाल तर बरं होईल. त्यावेळेला लगेच आजी बोलते, निरूपा मला कळतंय, मला समजतंय, आता तुझी जी अवस्था असेल ना त्याचा आम्ही विचारसुद्धा करू शकत नाही, पण प्लीज तू जरा शांत बसशील? तू जर का जरा शांत बसलीस ना तर बरं होईल. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा खूपच चिडलेली असते. निरूपा मोठ्याने बोलते, बस झालं आता, आता विषयच स्टॉप केला पाहिजे, कारण या विषयावरती मला अजिबात काहीही उकरून काढायचं नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी सत्यजित बोलतो, निरूपा आता तरी त्या तुझ्या बबडीला आहे ना जरा चांगलंच तालावर घे, म्हणजे कसं तिला धडा शिकव, तिची लायकी तिला दाखव. तेव्हा लगेच निरूपा बोलते, त्याची काळजी तू नको करूस, ते मी बघते काय करायचं ते, तुला त्या गोष्टीची काळजी करायची गरज नाही, तू फक्त एवढंच लक्षात ठेव, तू उगाच नको तिथे काहीही बोलू नकोस. तेव्हा मात्र सत्याला खूपच राग आलेला असतो. सत्या मोठ्याने बोलतो, शेवटी माझीच चुकी काढता तुम्ही. त्यावेळेला मीरा बोलते, हे बघा बाईसाहेब, मला कळतंय आता काय आहे ते, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, काही झालं तरी देविकाशी आपण या विषयावर न बोललेलंच बरं. तेवढ्यात तिथे देविका आलेली असते. त्याच वेळेला निरूपाने मीराचे पाय धरलेले असतात आणि मीराला तिने जवळ घेतलेलं असतं. ते दृश्य बघून देविकाला खूपच राग येतो. देविका मोठ्याने बोलते, आई तुम्ही हे काय करताय? आई तुम्हाला कळतंय का? आई तुम्ही असं का वागताय? अहो तुम्ही मला का समजून घेत नाही आहात? आई प्लीज समजून घ्या ना. तेव्हा लगेच निरूपा बोलते, देविका तुझं तोंड बंद ठेव, कारण मला तरी तुझ्याशी आता काही एक बोलायचं नाही. एक नंबरची खोटारडी निघालीस तू. खरं तर तुझ्यासारख्या बाईला धडा शिकवला पाहिजे. तुझी लायकीच नाहीये माझ्यासमोर उभं राहायची. पण आता मात्र तुझा आणि माझा संबंध संपला देविका. देविका, खरं सांगायचं तर एक नंबरची खोटारडी आहेस तू. तेव्हा लगेच देविका म्हणते, प्लीज असा विचारसुद्धा करू नका. तुम्ही असा विचारच का करताय? तुम्ही जरा माझ्या बाजूने विचार करा ना. तुम्ही जर का माझ्या बाजूने विचार केलात तर बरं होईल ना. तेव्हा लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, मला तुझ्या बाजूने विचारच करायचा नाही. अगं या मुलीला मी घालून पाडून बोलले, कितीतरी वेळा तिचा अपमान केला, कितीतरी वेळा तिला तुझ्यासमोर विचित्र पद्धतीने बोलले, तरीसुद्धा त्या मुलीने कधीच माझा तिरस्कार केला नाही किंवा ती मुलगी माझ्याशी खोटं बोलली नाही. पण तू मात्र जे काही केलंस ना देविका, त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा देविका म्हणते, तुम्ही माझी बरोबरी हिच्याशी करताय? कोण आहे ही? हिची लायकी तरी आहे का? दीड दमडीची लायकी नाही आणि तुम्ही हिच्यासोबत माझी बरोबरी करताय? तेव्हा लगेच आजी बोलते, देविका अगं लाज बाळग लाज. अगं असं कसं काय वागू शकतेस तू? अगं तुझी काय लायकी आहे? तू तर साधं पार्लरमध्ये जाऊन काम करतेस, पण मीराचं तर स्वतःचं दुकान आहे. मीराच्या तर पायाशी सुद्धा उभं राहायची तुझी लायकी नाही देविका. अगं खोटारडी आहेस तू, खोटारडी. तेव्हा मात्र देविकाच्या डोळ्यात पाणी येतं. त्यावेळेला मीरा बोलते, बस झालं, काय चाललंय तुमचं? तुमच्या या वागण्याचा त्रास होतोय त्रास. असं नका वागू, प्लीज जरा शांत बसाल का? कारण आता शांततेनेच सर्व गोष्टी हाताळल्या पाहिजेत. हे असं करून नाही चालणार आहे. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा देविकाला म्हणते, देविका तुला लाज नाही वाटली घरात येताना? तेव्हा मात्र देविका निरूपाकडे बघतच राहते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर देविकाशी निरूपाने ज्या पद्धतीने आता भांडायची सुरुवात केली ती योग्य आहे का? आणि खरोखर निरूपा मीराला जवळ करते पण ते मीरासोबत चांगलं वागण्याचं नाटक असू शकतं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.